तर दवाखान्यात नेल्यावर डॉक्टर म्हणते हा मेलेला आहे, याला वापस घेऊन जा. पण माझ्या वडिलाला आवाज जात होता का म्हणते बाबा हनुमानजी बाबा हनुमानजी, हे त्यांचे मंत्र जपणं चालू होतं घरातून, घरापासून तर दवाखान्यापर्यंत. पण डॉक्टर म्हणते का मेलेला याला वापस घेऊन जा. शेवट डॉक्टरांना की जोपर्यंत याच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत तुम्ही याच्या ऑपरेशन करा, बाकीचं मेलं तरी चालेल, मी सही करते. त्या व्यक्तीने जिम्मेदारी घेतली, सही केली. डॉक्टरांनी जेव्हा ऑपरेशनसाठी सोनोग्राफी काढायला लावली तर इतकं हीतभर पोटामध्ये जहर पसरलेला होता, फोडा फुटलेला. जोपर्यंत जे जे आपण सोडवणूक करणार नाही तर आपण दुःखातून मुक्त होणार नाही असं आहे. कारण की काही
मानव धर्म की जय। मैं आशा करता हूं कि आप सभी लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे और अच्छे होंगे। आज हम इस
व्यक्तीने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. नमस्कार. भगवत प्राप्ती के लिए परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकीपेठ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजची नवव्या हवनाची ही चर्चा बैठक श्रीमान्य श्यामभाऊ यांच्या निवासस्थानी चालू आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता स्वयंशक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा नमस्कार. बाबाच्या खांद्याला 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 वेळोवेळी साथ देणारे आपले लाडके वाराणसी आई जुमदेवजी ठुबरीकर ह्या आई सुद्धा उपस्थित आहेत. आईला माझा नमस्कार. आणि या चर्चा बैठकीचे अध्यक्ष काकाजी, आता नाव तर मला आठवत नाही, पण त्या काकाजींना माझा नमस्कार. बाहेरगावून आलेले सेवक सेविका बालगोपाळ सर्वांना माझा नमस्कार. आजची ही चर्चा बैठक चार तत्व तीन शब्द पाच नियम आणि सेवकावर आलेल्या अनुभवावर होत आहे. तर मला अध्यक्ष साहेबांनी थोडक्यात काही बोलण्यास सांगितलं, ते मी आपल्या अनुभवातून मी थोडक्यात सांगणार आहे. आमचे म्हणजे सांगण्याचं तात्पर्य सगळे सेवक मगाशी सांगितलं भाऊंनी की कोणताही सेवक हा सुखी या मार्गात आलेला नाही आहे. ज्याच्यावर दुःख असते तोच या मार्गामध्ये प्रवेश करतो. तसेच आमच्या कुटुंबावर पण दुःख होते, पण विषय असा आहे का आम्ही खूप लहान होतो. लहान असताना आता तुमच्या माहितीसाठी सेवक नंबरवरून समजून घ्या, माझा सेवक नंबर आहे पंधरा हजार शहाऐंशी. आजही आमचा परिवार एकट्या एकत्रच आहे. माझे एक भाऊ, आई, वडील, मी आणि माझी पत्नी आणि माझी मुलगी, एवढा परिवार आहे.
माझं गाव दाभा, भंडारा जिल्हा, तहसील भंडारा. मी यवतमाळला नोकरी करते आणि माझ्या भाऊच्या माध्यमातून आता इथं तुमच्या समोर आलेला आहे. हा माझा परिचय असो. तर या मार्गामध्ये जेव्हा आम्ही मार्गात आलो तर माझ्या वडिलाच्या ज्या मुखातून आम्ही ऐकलं तेच मी मार्गदर्शन करेन, कारण की मला बी त्यात तेवढा आहे. आम्ही मार्गात कशामुळे आलो, काय आलो, हे काही अनुभव आहे नाही, पण जे माहिती आहे ते सत्य आहे. त्या हिशोबानं का जेव्हा मार्गात आलो आम्ही तर त्यावेळेस दुःख होते. वयद्वानी इकडे जाणते, कधी आईचा हात काळा व्हायचा आणि चार जणांचा परिवार असताना लहानपणी तर एक ना एक व्यक्ती आमच्या बाजूवरच असं म्हणजे झोपलेलाच मिळायचा. एक दुरुस्त एक एक ना एक व्यक्ती आमच्या घरी झोपूनच राहायचा. एक सुधारला दुसरा, तो सुधारला तिसरा, तो सुधारला चौथा. पण जेव्हा मुलं तर ठीक आहे, पण जेव्हा आई आणि वडिलाची तब्येत खराब झाली तर घरची परिस्थितीच बिघडते. ह्यात आपल्याला समजते, कारण कमवणारा कोण. तर असे करता करता खूप त्रसलं, खूप त्रसलं. शेवटी त्याला काही पर्याय नाही, या वैद्याकडे त्या वैद्याकडे जाऊ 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 त्यानं हे आपलं सगळं बरबादीचे लक्षणं होऊन गेलते. मग असेच माझ्या आईचे मामा हत्तीडोई गाव आहे, ते लांजेवार, जिथं बाबाचा दौरा झाला होता, त्यावेळेस मा माझ्या आईच्या मामांनी सांगितलं, ते मार्गात आहेत, तर त्यांनी सांगितलं कायले इकडे तिकडे घुमत्या म्हणे, एका भगवंताच्या चरणी चाललं जा, सुख समाधान होईल. माझ्या वडिलांना काही विचार केलंच नाही केलंच नाही. मग काही दिवसांना केलं म्हणते त्यांनी सांगितल्याप्रमाणे. तर मग एक दिवस आम्ही या मार्गामध्ये प्रवेश केला, तर ते मार्गात प्रवेश केला ते तारीख होती सहा दोन दोन हजार दोन, पहिली अगरबत्ती लागली. पण वैद्यानं जो सांगितलं होतं नऊ दोन दोन हजार दोनला तू जाणार आहेस म्हणून डायरेक्ट वैद्यानं सांगितले, पण नऊ तारखेला सांगितले, तर सहा तारखेला आपल्या घरी पर-, परमेश्वराची ज्योत लागली. जेव्हा वैद्याने आपल्यावर जेव्हा वार केला त्यानं सांगितल्या तारखेनुसार, तर तो वार त्याचा वापस गेला. वापस गेल्यावर त्या वैद्याचा मुलगा विहिरीत पडला, पण त्या विहिरीत पाणीच नव्हतं म्हणून तो तिथं काही झालं नाही, पण आता तो आहे व्यवस्थित. तर असे करता करता ज्याचा वार जसा बाबाच्या काळामध्ये जो बाबा दौरा बाबाच्या काळात असं मार्गदर्शन करताना एका जाणत्यानं बाबावर जसा वार केला होता तसाच त्याचा वार वापस गेला, तसाच वैद्यानं या सेवकावर वार केला, याचा वार त्याला वापस गेला. तर असे करून आपल्या मा-, आमच्यावर आलेले दुःख मग या मार्गामध्ये आलो आम्ही, प्रवेश झाला, सुख समाधानी झाली. पण आता एक वर्ष दोन वर्ष गेल्यावर मग आपल्याला सुख समाधान झाल्यावर तर मार्गदर्शक विचारतात त्या समोरची प्रोसिजर काय असते. काही नाही, सर्व आराम आहे, समाधान आहे. तर मग बाबां कार्यकर्त्यांनी सांगितले की बा कार्य घेऊन घ्या, अगर तुमची इच्छा असेल तर त्यागाचे सुख समाधानी आहेत तर.
तर मग तीन दिवसाचे जसे त्यागाचे कार्य जेव्हा आपल्याला दिले जाते तर त्या त्याच्या पहिले तीन दिवसाचे साधे कार्य आपल्याला साफसफाई हे ते सगळे मिळतात. त्या सात दिवस तीन दिवसाच्या साफसफाईच्या कार्यामध्ये असा अनुभव आला की एक चूक माझ्या वडिलांना कुवारपणी होती, ते त्यांनी का कार्यकर्त्यामध्ये सोडवणूक नव्हती केली. ते चूक म्हणजे बाबाचा दौरा हतीड गावले झालता तेव्हा माझ्या वडिलाचं काही लग्न तर झालंच नव्हतं, पण त्यांनी महान बाबा जुमदेवजीला शिव्या दिल्या होत्या त्या काळात. आता आमच्या तर होतच नाही, समजू शकता तुम्ही. तर त्यावेळेस हे सोडवणूक माझ्या वडिलांना केली नव्हती. त्याच्यानंतर त्यांच्या पोटामध्ये एक फोडा होता, तो फोडा दुरुस्त झाला असेल म्हणा नंतर, पण तो दुखत होता, ते सुद्धा सोडवणूक नव्हती केली. ते या परमेश्वराचा खेळपा तीन दिवसाचे कार्य जेव्हा साफसफाईचे दिले त्या तीन दिवसाच्या कार्यामध्ये असा अनुभव आला का पहिली ज्योत लागली, दुसरी ज्योत लागली, तिसऱ्या ज्योतीमध्ये एका का सेवकाच्या घरी बारा वर्षांनी मुलगा झाला तर बारशाचा कार्यक्रम होता. हवन कार्यात गेला, सगळं केलं, तिथं सायंकाळी जेवताना ते रस्त्यावरच पडले, म्हणजे पंगत चालू होती तर त्या सेवकानंच उचलून आणलं घरी, सगळं ज्योत वगैरे तीर्थ वगैरे सगळं दिलं, डॉक्टर बोलवलं. तर मग ते डॉक्टर म्हणतात की याला ना भंडाऱ्याला हलवा लागते. तर बाप माझ्या मुखा वडिलाच्या मुखातून जोपर्यंत शब्द निघाला नाही का बाबा मला दवाखान्यात न्यायसाठी, तोपर्यंत आम्ही नेलं नाही. मग पहाटे आम्ही आमचे तर कार्य चालूच होते, मग प्रसाद केली, म्हणजे प्रसादीचाच दिवस होता तो, का आज प्रसाद करायचे आणि उद्यापासून त्यागाचे कार्य सुरू करायचे. तर हा असा प्रसंग आला की त्यागाच्या कार्याची म्हणजे सुरुवात व्हायच्या अगोदरच माझ्या वडिलाची तब्येत खराब झाली. मग आजूबाजूच्या लोकांनी त्यांना दवाखान्यात नेलं, ते बी सकाळी पहाटेला ज्योत लावल्यावर दवाखान्यात नेलं. तर दवाखान्यात नेल्यावर डॉक्टर म्हणते हा मेलेला आहे, याला वापस घेऊन जा. पण माझ्या वडिलाला आवाज जात होता का म्हणते बाबा हनुमानजी बाबा हनुमानजी, हे त्यांचे मंत्र जपणं चालू होतं घरातून, घरापासून तर दवाखान्यापर्यंत. पण डॉक्टर म्हणते का मेलेला आहे, याला वापस घेऊन जा. शेवटी अनेक वाला हे जो व्यक्ती होता माझ्या वडिलांना नेणारा, त्यांना म्हटलं का जोपर्यंत याच्या श्वासात श्वास आहे, कारण की त्याला सुद्धा भले तो मार्गात आज बी नाही आहे पण तो निर्व्यसनी आहे, तो व्यक्ती आज बी निर्व्यसनी आहे, कारण की आपला परमात्मा एक बँकेचा सदस्य होता, म्हणजे सभासद होता अगोदर, पण आज बी तो वेळ निर्व्यसनी या मार्गात नाही आहे. पण त्या व्यक्तीने जेव्हा म्हटलं डॉक्टरांना की जोपर्यंत याच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत तुम्ही याच्या ऑपरेशन करा, बाकीच्या मेलं तरी चालेल, मी सही करते. त्या व्यक्तीने जिम्मेदारी घेतली, सही केली. डॉक्टरांनी जेव्हा ऑपरेशनसाठी सोनोग्राफी काढायला लावली तर इतकं हितभर पोटामध्ये जहर पसरलेला होता, फोडा फुटलेला. तर मग असं करता करता डॉक्टरांनी त्याचे ऑपरेशन केलं, सगळं केलं. तर हॉलमध्ये जिथं ऑपरेशनच्या हॉलमध्ये महान ते आपला भगवान बाबा हनुमानजी आणि महान बाबा जुमदेवजी आले आणि त्यांना अशी सीत ज्योत दिली. पण ते बाबा सांगून गेले की तू मरणार नाही, कारण का माझ्या वडिलांना शब्द सोडवलं होतं की बाबा या दुःखातून मला मुक्त करा, आणि माझ्या परिवाराचा सांभाळ करा, नाही तर मग आपल्या चरणी विलीन करा, दोनपैकी एक करा. तर भगवंताला जे घडवायचं होतं ते घडवलं आणि सांगून गेले का तुझ्या परिवाराचा सांभाळ तुलाच करायचा आहे, तू तत्वशब्द नियमाने वागते, फक्त या दोन गोष्टीची सोडवणूक नव्हती झाली. म्हणून आपल्यावर कोणतेही दुःख असो या काही असो त्याची सोडवणूक करणं भले चर्चा बैठकीत नाही करणं तर नको करा, आपण कार्यकर्त्यापाशी जरूर करा. कारण की जोपर्यंत जे जे आपण सोडवणूक करणार नाही तर आपण दुःखातून मुक्त होणार नाही, असं आहे. कारण की काही काही आता हेच आमच्या परिवारातला अनुभव झाले, जेवढं मला आठवलं तेवढंच सांगितलं, कारण की भरपूर काही असे अनुभव असतातच, कारण की आम्ही लहान असताना आता ते मार्गात आलेलो आहोत. पण आता मार्गात आल्यावर आपल्याला जसं मोठं होतो आपण वयानुसार आपल्याला अनुभव येतात. कारण की आपण अगर तशा पद्धतीनं वागत राहिलं त्या चार तत्व तीन शब्द पाच नियमानं आपल्याला भगवंत बरोबर अनुभव देते का कसं बोलायचं काय बोलायचं. तर आता त्यागाचे सेवक आहेत असे काही काही का त्यांना अजिबात आराम नाही आहे, कारण का बरं दुःखी राहतात. आता मागच्या एक असाच अनुभव ऐकला, आमच्या लाखनी तालुक्यातला आहे, गावाचं नाव मला माहीत नाही, सेवकाचे नाव माहीत नाही, फक्त सेवकाच्याच मुखातून ऐकलेलं आहे, पण सांगत आहे समोर असं घडवू नका. त्यागाचे कार्य चालू आहे का सेवकाचे घरामध्ये कोणत्या प्रकारे तुमचे लीक भगवंत परीक्षा घेईन हे याच्या कोणालाच भान नाही, कोणत्याही प्रकारे घेऊ शकते. आता त्या सेवकाचे त्यागाचे कार्य चालू आहे, त्यागाचे कमसे कम जवळपास अर्ध्यापेक्षा जास्ती कार्य होऊन गेले. अचानक ते आपल्या घरामध्ये एक तो उंदीर किंवा हुसुकली दहा वेळा ज्योतीच्या इकडे तिकडे इकडे तिकडे घुमते ना, माहीतच आहे. तर त्या घुमण्यानुसार त्याला आला राग न धरला ना त्याला मारून दिलं तिले. आता तिले मारल्याच्या नंतर त्यानं त्या त्यागाचे कार्य चालू आहे, कार्यकर्त्याला सांगितलं नाही, हे घरच्या बाईला माहीत होतं. ज्या मग त्याचे काही दिवसांनी कार्य समाप्त झाले, हवन घडले, न हवना घडल्या, माणसाले परत ज्या मा दुःखासाठी मार्गात आलं तर ते दुःख निर्माण झाले. तो कार्यकर्त्या बसीच कार्यकर्ता म्हणते तुम्ही तर पहिले समाधान होत्या, मग त्यागाचे कार्य झाल्याच्या नंतर दुःखी का बरं, काहीतरी चूक केल्या नाही, काही चूक नाही केली, नाहीच केली. अरे पण चूक केल्या तेव्हा दुःखी आहे ना, कारण या मार्गातला सेवक बिना चुकानं दुःखी आहे नाही. मग असं करता करता काही दिवसांनी त्यांच्या पत्नीने त्यांना सांगितलं की यांनी आमच्या त्यागाचे कार्य चालू होते तेव्हा उंदराला मारला, उंदीर का हुसुकली असं काहीतरी होय, तर त्याला मारलं म्हणते. तर म्हणजे तुमच्या त्याग चालू आहे ना, त्या निर्जीव आपला त्या जीवाला मारल्या, आपल्याला काय म्हण त्याच्यातही जीव आहे ना बा, काय तो निर्जीव थोडीच आहे. तर असे करून देण्याने त्याच्यावर ते परत दुःख आले. त्याच्यानंतर त्यांनी कार्यकर्त्याच्या दुःखाचे निवारण केलं, कार्यकर्त्यांनी माफीचे कार्य दिले, नवीन त्याने अकरा दिवसाचे त्यागाचे कार्य दिले आणि त्या अकरा दिवसाचे कार्य करून त्यांनी आज तो परिवार सुखी आहे. मग अशा प्रकारे आपल्यावर भरपूर काही दुःख येतात, पण आपल्या मार्गामध्ये आता पहा सांगता सांगता मला पण एक आठवलं, माझी बी परिवार, माझ्या परिवारात माझी स्वतःची परीक्षा भगवंताने कशी घेतली.
त्यागाच्या कार्याची बे एक्केचाळीस बेचाळीस आपला एक्केचाळीस या एक्केचाळीस दिवस झाले होते. माझी तब्येत खराब झाली अचानकच रात्री. आता सांगण्याचं आपण समजून घ्यायचा, कारण की विषय असा आहे का ते लहान असताना संडास बाथरूम सगळं बिस्तरवर केलं फक्त एक दिवस, आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला समाप्ती करून माझ्या वडिलांना मंडळात जाणे होतं फोटो आणायला. त्या दिवशी एवढी तब्येत खराब झाली, एवढी तब्येत काय बेड पण संडासनं भरणं, म्हणजे संडास बाथरूम सगळं सगळं बेडवरच होऊन त्याला घाब पूर्ण घाबरून गेलं. पण मी न कुणाला सांगितलं नाही घरात. जेव्हा सकाळी सांगितलं ज्योत लावायला उठल्यावर, तेव्हा माझ्या वडिलांनी म्हटलं काहीच होत नाही, बाबा आहेत ना, काही होत नाही, बाबा आहेत ना, बस असंच म्हणायचे आम्हाला, असंच समजून सांगायचे. असे समजून समजून मग माझ्या वडिलांनी एक शब्द सांगितलं दिला मला की म्हणे मी बाबाला आणायला, बाबाची फोटो आणायला जातो. मग एक काम कर म्हणे, तू आपल्या घरी आता जसं हे भाऊचं घर आहे असंच आमचं पहिले अगोदर घर होतं, आता सिमेंटचे झालं ठीक आहे, तर असंच घर होतं, शेण आण म्हणे, आणि आपल्याला जे जागा आहे तिथं बाबाची फोटो ठेवून म्हणे, कारण की हवनाला टाईम राहील, मी आणीन म्हणे, मग कुठे ठेवून का, असं म्हणजे समजून सांगायचं. मी बापा काहीच नाही काहीच नाही, जेव्हा जेव्हा माझ्या वडिलांनी तेवढं म्हटलं, मी शेण आणायला धावत गेलो, धावत आलं, माझी तब्येत कुठं गेली काय गेली मलाच माहीत नाही. माझे वडील आपल्या कार्यकर्त्या घरी जाऊन मंडळामध्ये फोटो आणायला गेले. एवढे कामं करेपर्यंत घरचे मला काहीच थकवा आला नाही. हा आमच्या त्यागामधला म्हणजे त्या वेळेच्या भगवंताने आता परीक्षा घेतली की काय अनुभव घडवला आमच्यासोबत, पण आमचे कार्य चांगले घडले म्हणून आपल्याला चांगलं योग मिळालं. आज सगळं परिवार सुखी समाधानानं आहे. नाही तर आज बी आज सेवक त्यागात त्यागाचे कार्य करून सुद्धा दुःखात आहेत. याचं कारण म्हणजे त्यांना तेच लक्षात येत नाही की आपण दुःखी का बरं आहोत. आणि दुसरी गोष्ट, आपण वेळेला सुद्धा महत्त्व देत नाही, कारण की हवन सांगतो बारा वाजेची ज्योत लावतो साडेबारा वाजता. ठाकूरच्या बाबाला परमेश्वरांना नाही सोडलं तर आपल्याला सोडणार आहे का? कारण की बाबांना बैमान म्हटलं आहे. जेव्हा बाबाचे त्रिकाल हवन चालू होते, बाबाला त्रिकाल हवन जेव्हा केलं तर बाबा एका रात्री तीन हवना घडवा लागत होत्या, आणि आपला प्रपंच चालवासाठी पैसे बी कमवणार नाही आणि हवन बी घडवणार, मग कसं करतील? तर बाबाला बाबाच्या हाताने एक त्यावेळेस चूक झाली होती की बाबा हवन घडवून सणाली आता रोज रोज उठा लागते बा, रोज रोज सगळं करावं लागते. परिवारातल्या लोकांनी सांगितलं होतं की थोडंसं आराम करू, तर जेव्हा बाबा ठीक आहे बा आदेश देऊन दिला, थोडा आराम करा. आराम करता करता परमेश्वर आपला भगवंत दरवाजात आला ना बाबाला आदेश करतो, अरे सेवक तू खा पी के बढ़िया सो रहा है और मेरे को भूखा रखा, मैं तेरे बाप का नौकर हूँ क्या? हे बाबांना म्हटलं, भगवंतांना महान बाबा जुमदेवजीला जेव्हा म्हटलं होतं तेव्हा बाबाच्या लक्षात आलं का माझी वेळ काय होती आणि मी वेळेला महत्त्व नाही दिलं. बाबांनी भगवंताला क्षमा मागितली आणि आपले त्रिकाल हवनाचे कार्य पूर्ण केले. म्हणून बाबांनी आपल्या सेवकांना सांगितलेले आहे की वेळेले महत्त्व द्या, कारण की जसं आपण आमंत्रित करतो की स्वयं भगवान बाबा हनुमानजी या बैठकीत उपस्थित आहेत, या हवन कार्यात उपस्थित आहेत, पण त्याला जी दिलेली वेळ आहे का आपण बारा वाजता सांग वेळ देतो, साडेबारा वाजता ज्योत लावतो, मग तो परमेश्वर साडेबारा वाजेपर्यंत आमच्या का बापाच्या नोकर आहे का, का आम्ही त्याचे नोकर आहोत का? म्हणून या अशा काही गोष्टीकडे तुम्ही लक्ष देऊन सेनाने वेळेला महत्त्व द्या. एवढं आहे. आता अनुभव सांगायला गेला भरपूर आहे, कारण की बाहेर गावून बी सेवक आलेले आहेत. अशा प्रकारे आपल्या जीवनामध्ये आज मी सुख समाधानी आहे, माझा परिवार पण सुख समाधानी आहे आणि हे आता छोटीशी मुलगी आहे. पण हा अजून एक अनुभव आता मी ना जेव्हा भगवंतासमोर ठेवलं होतं या मुलीच्या की बाबा ज्या वेळेस माझी मुलगी बोलायला लागल, म्हणजे बोलते ते आता दीडच वर्षाची आहे, पण माझ्या आत्मातून हे होतं का माझ्या नाव न घेता पहिले तुम्हाला नमस्कार केला पाहिजे. माझ्या शिकवणीनुसार बाबा मला जेवढं शिकवणं होईल तुमच्या मार्गाबद्दल, या मार्गाविषयी तेवढं मी शिकवेन. मला पप्पा नाही म्हणून आता सध्या तरी चालन, पण पहिले तुम्हाला नमस्कार आणि बाबा बाबा म्हणून तुमच्या नामस्मरण केल्या पाहिजे. त्या पोरीनं आता दीड वर्ष काही दिवस झाले आहेत फक्त, तर दोन महिन्याच्या अगोदर मला पप्पा म्हणून आवाज मारला ना, आतापर्यंत बाबा हनुमानजी बाबा हनुमानजी बाबा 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 बस तिचं तेच गाणं आहे. आणि अशीच सुखबुद्धी माझ्या मुलीला आणि माझ्या परिवाराला परमेश्वर देव, अशीच माझी इच्छा आहे. आता माझ्या बोलण्यामध्ये काही चुकी झाली असेल तर मी स्वयं भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, आई वाराणसीला क्षमा मागतो, इथं बसलेल्या सेवकांना मी क्षमा मागतो, मला क्षमा कराल. आता मी.